नांदगाव खंडेश्वर येथे श्री रामनवमी उत्सव समितीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य अशा मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. ही मिरवणूक नांदगाव खंडेश्वर येथील संत गजानन महाराज संस्थानातून भगवान प्रभू श्रीराम यांची विधिवत पूजा आणि महाआरती करून शहराच्या विविध मार्गावरून वाजत गाजत फटाक्यांच्या भव्य अशा आतिषबाजीत गुलाल उधळीत मोठ्या उत्साहात काढण्यात आली. गेल्या 2 वर्षापासून कोरोनाच्या सावटामुळे ही मिरवणूक स्थगित करण्यात आल्याने रामभक्तांच्या उत्साहावर विरजण पडले होते. त्यामुळे या वर्षीची मिरवणूक ही शहरातून मोठ्या उत्साहात काढण्यात आली. या मिरवणुकीत प्रभू श्रीराम यांच्या झाकीचे विशेष आकर्षण होते. मिरवणुकीदरम्यान शहरात ठिकठिकाणी महिलांनी प्रभू श्रीराम यांचे पूजन करून आरती ओवाळली. तसेच पुरुषांनी आणि लहान मुलांनी पुष्पवर्षा केली. या वर्षीची मिरवणूक ही डोळ्यांचे पारणे फेडणारी होती, हे उल्लेखनीय. मिरवणुकीदरम्यान पोलिसांनी तगडा बंदोबस्त ठिकठिकाणी तैनात केला होता. नांदगावचे ठाणेदार हेमंत ठाकरे हे स्वतः मिरवणुकीसोबत बंदोबस्तादरम्यान दिसून आले. या मिरवणुकीच्या यशस्वीतेसाठी श्री रामनवमी उत्सव समितीचे कार्यकर्ते तथा आयोजक योगेश खंडार, सतीश पटेल यांच्यासह समितीचे अध्यक्ष प्रताप ब्राह्मणवाडे, सचिव महेश पिंजरकर, सहसचिव कांतेश्वर नागुलकर यांच्यासह शहरातील प्रतिष्ठित नागरिक राजेश पाठक, प्रशांत वैद्य, कुणाल प्रभाते, अमोल मारोटकर, अमोल धवसे, अक्षय पारसवाल, अविनाश ब्राह्मणवाडे, सतीश सवालाखे, रवी करेकर, अमोल चौरे, राहुल गेडाम यांनी अथक परिश्रम घेतले. या मिरवणुकीला धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रताप अडसड यांनी सदिच्छा भेट देऊन आपल्या शुभेच्छा दिल्या. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.